नमस्कार फ्रेंड, काल तर होती अंगारकी संकष्टी, त्याच निमित्त आम्ही गेलो होतो बिर्ला गणपतीला. मी हा व्हिडिओ खूप दिवसानंतर टाकला आहे. हा काल व्हिडिओ टाकण्यानिमित्त आम्ही गेलो होतो अंगारकी संकष्टीनिमित्त बिर्ला गणपतीला. तेथेच जाते वेळेस हा काढलेला व्हिडिओ बघू शकता तुम्ही. मला ते मंदिर खूप आवडतं, कारण की ते उंचावर आहे. त्याचबरोबर तेथून पुणे शहर पाहणे खूप छान व प्रसन्न मस्त दिसते. मला तर ते ठिकाण आवडतं. आणि तिथे फुलझाडेही खूप छान छान होती. तेथील तो व्ह्यू व फोटोसेट पण खूप छान आहे. तेथे ती वाटणारी प्रसन्नता आणि तेथील ती भव्य अशी मूर्ती पाहून मला तर मन प्रसन्न झालं. आणि काल होती अंगारकी संकष्टी, त्याच निमित्त तिथे एवढी गर्दी होती. लोक अभिषेक पूजा करण्यासाठी आले होते. त्याचबरोबर आम्ही पण काल तिथे गेलो होतो. मला तर ते मंदिर खूप आवडतं. उंच असं गणेशांची मूर्ती, त्याचबरोबर तेथील ते वातावरण आणि त्यातील उंचावरलं ती मस्त अशी दिसणारी मूर्ती, तेथून दिसणारे ते पुणे शहर, मला तर खूप आवडतं ते ठिकाण. तुम्ही एकदा नक्की जाऊन बघा. आम्ही काल गेलो होतो तर जाते वेळेस काढलेला हा पायऱ्यावरचा व्हिडिओ तुम्ही बघू शकता. गर्दी पण खूप होती. त्याचबरोबर तिथे लोकही ये जा करत होते. पुण्यातून पुण्यामधून तेथील तो व्हिडिओ दिसणार होता छान. तुम्ही पाहू शकता की किती छान व्ह्यू दिसत आहे ते तुम्हाला दिसेलच. त्याचबरोबर आपल्याला बाप्पांची मूर्ती दिसते, ती एवढी छान व सुंदरच, पाहूनच मन प्रसन्न होऊन जातं आपलं. आणि किती गर्दीही तुम्ही पाहू शकता खालून जाते वेळेस. आम्ही गेलो होतो, आम्हाला पण ते खूप ठिकाण आवडलं. तुम्ही पण नक्की जा, तुम्हाला पण खूप आवडेल. त्याचबरोबर आम्ही पायरीवरून जात होतो त्यावेळेस तेथून काढलेला हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल, तुम्ही नक्की बघा. आम्ही जात होतो व आम्ही एकदाच पोचलो मंदिराच्या ठिकाणी. तेथे गेल्यानंतर आम्ही तिथे छोटा बिर्ला गणपती म्हणजे छोटी बाप्पांची मूर्ती आहे, तिथे अभिषेक व पूजा करण्यासाठी पण आहे व प्रसाद वगैरे तिथे भेटतो. आपण नमस्कार करून त्या गणपतीची मूर्ती पाहून आणि बघून आपल्याला एवढं छान व प्रसन्न वाटतं. तुम्ही बघू शकाल ही मूर्ती किती छान व सुंदर दिसत आहे. चारी साईडून व्ह्यू पण तुम्ही बघत असाल किती छान व सुंदर दिसत आहे ते. मला तर खूप आवडलं हे ठिकाण व मंदिर पण खूप छान आहे. तर बाप्पांची मूर्ती तर एवढी छान व प्रसन्नता वाटून जाते, तुम्ही बघू शकाल. तुम्हाला गेल्यावर पण खूप छान वाटेल. बघू शकता तुम्ही किती गर्दी आहे ते छोट्या बाप्पाची पूजा करण्याकरता. त्याचबरोबर तुम्ही थोडंसं वरती गेल्यानंतर तुम्हाला फोटोशूट पण खूप छान आहे. त्याचबरोबर तिथून ते फोटो किंवा बाप्पांची मूर्ती एवढी छान व आकर्षक दिसते, तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर मागच्या साईडला गार्डन आहे, ते पण तुम्ही बघाल नक्की गेल्यानंतर. बघाच तुम्ही तुम्हाला दिसत असेल चारी साईडून व्ह्यू किती छान व मस्त वाटत आहे. त्याचबरोबर काल गर्दी तर एवढी होती की काही विचारूच नका. एवढं प्रसन्न व छान वाटलं मला काल गेल्यानंतर तिथे. आम्ही खूप फिरलो तिथे, आम्हाला पण खूप भारी वाटलं. त्याचबरोबर मागच्या साईडला एक गार्डन खूप छान आहे, तिथे फोटोशूटसाठी खूप छान व सुंदर ठिकाण आहे. तुम्ही नक्की जाऊन बघा, तुम्हाला खूप आवडेल हे गणपती बाप्पाचं मंदिर. आणि तेथील ते प्रसन्न शांतता मनमोहक करून टाकणारं असं गणपती बाप्पाचं मंदिर तुम्हाला नक्की आवडेल. तुम्ही नक्की जा. माझ्या ह्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि हे माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात नक्की मला कमेंट करून व लाईक करून नक्की सांगा व मा तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर मला सबस्क्राईब करा ह्या माझ्या व्हिडिओंना. आणखी तुम्हाला कसे व्हिडिओ पाहायला लागतील ते पण तुम्ही सांगा मला. तुम्हाला कशा प्रकारे व्हिडिओ बघायला माझे आवडतील, डेली रुटीन बघायला आवडेल का, नक्कीच तुम्ही मला कमेंट करून सांगा. हे बघा मागच्या साईडला हे असलेले हे गार्डन, ते पण खूप छान आहे व प्रसन्न आहे. खूप फुलं झाडे आहेत व शांत असं ठिकाण आहे हे. तुम्हाला पण खूप आवडेल हे, तुम्ही पण बघा, नक्की जाण्याचा प्रयत्न करा. मागच्या साईडला पण आहे फुलं बागा, त्याचबरोबर फोटोसाठी पण खूप छान आहे. तुम्ही बघू शकता, तुम्हाला दिसत असेल किती हा छान व्हिडिओ व व्ह्यू आहे, तुम्हाला दिसत असेल. बघा तुम्ही, नक्की आवडेल तुम्हाला. माझ्या मते तुम्ही एकदा नक्की जाऊन बघा, तुम्हाला नक्की आवडेल हा ठिकाण, हे मंदिर. Thank you माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल.